बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू आहे. या सीझनमध्ये काल दुसरं नॉमिनेशन टास्क पार पडलं. या नॉमिनेशनमध्ये घरातील एकूण सहा सदस्य नॉमिनेट झाले आहेत. ते म्हणजे योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, निकी तांबोळी, निखिल दामले, घनश्याम दरवडे आणि पंढरीनाथ कांबळे. मग तुम्हाला काय वाटतं, या सहा जणांपैकी या आठवड्यात घराबाहेर कोण जाईल? त्यांच्यापैकी तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे? तुम्हाला सगळ्यात जास्त कोणाचा गेम आवडतो? तुम्ही कोणत्या स्पर्धकाला वाचवू इच्छिता हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमच्या नजरेत बिग बॉसच्या घरात आतापर्यंत सगळ्यात जास्त चांगलं कोण खेळलं आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.